चालू.
स्टेडी स्टेडी अरे झालं, अरे झालं, काय नाही.
हॅलो अरे यार, hello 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 hello, okay okay.
Roll, चला रोलिंग.
झालं का रे योग्य?
सर, आज संध्याकाळी प्रतिपालिका सभागृहाची जी संकल्पना मनसेने आणलेली आहे, ती त्याचा आज पहिला प्रयोग होतोय एकंदरीत किंवा पर- पहिलं प्रतिपालिका सभागृहाचं आज सभागृह भरवण्यात.
भरवण्यात येते.
काय प्रतिसाद आहे? इतर पक्षांशी सुद्धा चर्चा सुरू आहे.
अ, आम्ही जसं आपल्याला सांगितलं की मुंबईच्या प्रश्नांवर चर्चा झाली पाहिजे. आज मुंबईचे जे खरे प्रश्न आहेत त्याच्यावर चर्चा होताना दिसत नाही. महापालिकेची दोन चाकं आहेत, एक लोकप्रतिनिधी आहे, एक प्रशासन आहे. एकाच चाकावर महापालिका चा, चाललेली आहे, त्यामुळे ती कुठेतरी डिरेल होते, रुळावरनं घसरते. त्यामुळे दुसरं चाक आता अस्तित्वात नसल्यामुळे एक प्रतिसभागृहाची आम्ही संकल्पना मांडली आणि त्यामध्ये जे सामाजिक संस्था आहेत ज्या या मुंबईच्या प्रश्नांवर काम करतात त्याच्या प्रतिनिधींनी आज आज येणार आहेत. राजकीय पक्षांना सुद्धा आम्ही निमंत्रित केलेलं आहे. त्यात फक्त भारतीय जनता पक्षाचं पत्र आम्हाला आलंय की ते येणार नाहीयेत म्हणून. बाकी कुठल्या पक्षाने अजून आम्हाला रिप्लाय दिलेला नाही. पण तरीही जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे नागरिक आहेत, ज्यांना या प्रश्नांवर मतं मांडायची, चर्चा करायची आहे, त्यांच्याकडे काही सोल्युशन्स आहेत, हे सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलं आणि ते सगळे संध्याकाळी येणार आहेत. पाच वाजता महानगरपालिकेच्या समोरचं जे मराठी पत्रकार भवन आहे तिथे सायंकाळी पाच वाजता शार्प चालू होईल. त्याचं युट्यूबवर आणि फेसबुक पेजवर महानगरपालिका प्रतिसभागृह म्हणून आम्ही पेज तयार केलंय, त्या पेजवरनं त्याचा लाईव्ह करू आम्ही. त्याचप्रमाणे मला सांगायला खूप आनंद वाटतोय की ज्येष्ठ पत्रकार आणि ज्येष्ठ राजकीय विश्लेषक श्री संदीप आचार्य हे आजच्या सभागृहाचं महापौरपद भूषवणार आहेत. आणि आम्ही शक्यतो हे सभागृह न्यूट्रल असेल, कुठल्याही पक्षाचं म्हणजे जरी मनसेने आयोजित केलं तरी त्याचं न्यूट्रल राहिलं पाहिजे ही आमची संकल्पना होती. त्यामुळे महापौरपद कुठल्याही राजकीय पक्षाला न देता आम्ही ते एका न्यूट्रल व्यक्तीला दिलेलं आहे. आणि त्यांचा महानगरपालिकेचा अभ्यास, त्यांनी महानगरपालिकेमध्ये केलेली पत्रकारिता मला असं वाटतं सर्वश्रुत आहेत, ते सुप्रसिद्ध आहेत, त्याच्यासाठी स्पष्ट बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. तर असा महापौर असावा या संकल्पनेतून पहिलं महापौरपद हे संदीप आचार्य भूषवणार.
आदित्य ठाकरे यांना निमंत्रित केल्याने भाजपमार्फत मनसेला नकार देण्याची चर्चा आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, मला वाटायचं नाही, त्यांनी त्यांच्या पत्रात लिहिलंय, मी वाटून काय करू. त्यांनी असं म्हटलं की तुम्ही उबाठाला बोलवलं आणि उबाठाचं काय काम खराब आहे वगैरे, म्हणून आम्ही या सभागृहात येणार नाहीये. मला माहित नाही, म्हणजे विधानसभेच्या सभागृहात पण उबाठा आहे, पण तिकडे तुम्ही बसता त्यांच्याबरोबर, इथे काय प्रॉब्लेम आहे मला कळला नाही. ठीक आहे, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, मला त्याच्यामध्ये जायचं नाहीये.
आम्ही मुंबईच्या प्रश्नांवर काम करण्यासाठी हे बोलवलेलं सभागृह आहे आणि आम्ही हेही म्हटलेलं की राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र येऊया. लोकांना वाटलं नाही वाटलं तो त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे,
या सगळ्यात जर पाहिलं तर भाजपचे जे पत्र आहे त्याच्यात त्यांनी म्हटलंय की आमच्या सततच्या बैठका सुरू आहेत, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार हे रस्त्यावर उतरून काम करतात, त्यामुळे सभागृहात येण्यापेक्षा आम्ही रस्त्यावर उतरून काम करण्यास.
तो त्यांचा निर्णय झाला ना. आम्ही आमंत्रित केलं, आता त्यांना यायचं नाही यायचं हा तो त्यांचा विषय.
बाकी इतर इतर पक्षांकडून काही प्रतिसाद आले काही काँग्रेस
अजून मला रिप्लाय आलेला नाहीये.
आजच्या सभागृहात जे काही तुम्ही चर्चा कराल, जे काही निर्णय ठराव मांडाल, पास कराल, मग त्याचं पुढे काय केलं जाईल, कसं?
पुढे आम्ही सन्माननीय आयुक्तांना आम्ही त्याच्या सभागृहाचे सगळे मिनिट्स पाठवणार आहोत.
पण लोकप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासन कुठेतरी स्वैराचार सुरू झाला का लोकप्रतिनिधी प्रशासनात?
आम्ही हा आणि दुसरी महत्वाची गोष्ट, महापालिका आयुक्तांना पण आम्ही पत्र लिहिलंय की त्यांनी त्यांचा प्रतिनिधी पाठवावा, पण त्यांच्याकडनंही अजून उत्तर आलेलं नाही. त्यामुळे मुंबईच्या प्रश्नांवर कोण किती गंभीर आहे मला असं वाटतं यातनं दिसतंय.
पण तेच लोकप्रतिनिधी नसल्यामुळेच जो आता महापालिकेत स्वैराचार म्हणजे कामं होताना दिसत नाही, लोकांना कोणाला जाऊन भेटायचा प्रश्न कोणाला मांडायचे हे समजत नाहीये.
मुंबई
त्याच्यामुळे आता हे सर्व करायची शेवटचा हा पर्याय राहिलाय का? कारण त्याच्याशिवाय काय पर्याय दिसत नाही.
हो, शेवट कुठेतरी एक व्यासपीठ तुम्हाला लागेल ना. ते व्यासपीठ तयार करण्याचा मी सर्व पक्षीय व्यासपीठ तयार करण्याचा प्रयत्न करतोय. तर सगळ्यांनी साथ दिली असती तर आनंद झाला असता. नाही, either your way or highway,
एकीकडे भाजपने जसा पत्राद्वारे सांगितलं की आम्ही येऊ शकत नाही, त्याच्यात ठाकरे गटाचा मुद्दा उपस्थित केला, पण यात आणखी एक मुद्दा आहे की मागच्या आठवड्यात ज्या महत्वाच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या
त्याचा या सभागृहाशी काही संबंध
नाही, पण
त्यामुळे मैत्री
मुंबई
मनोमिलनाची चर्चा होती, त्याची काही किनार आहे का न येण्याच्या मागे?
नाही. त्याच्या आधी त्याच्या आधी मला असं वाटतं आम्ही दीड महिना आधी सभागृहाची संकल्पना मांडलेली, आपल्या सगळ्यांसमोर मांडलेली होती. त्यामुळे त्याचा याच्याशी काय संबंध आहे मला कळला नाही. तर कोणी काय संबंध लावायचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
मुंबईकरांसाठी एक महत्वाचा प्रश्न म्हणजे पावसाळा आणि पावसाळ्यापूर्वी होणारी कामं जी महानगरपालिकेकडून अपेक्षित आहेत.
आज जर आपण बघितलं तर तोच विषय घेतलेला आहे आपण, आपत्कालीन व्यवस्था. या सगळ्या गोष्टी ज्या येतात त्या डिझास्टर मॅनेजमेंटच्या अंडर येतात. नालेसफाई असेल, पाणी तुंबणं असेल, बाकीच्या गोष्टी, तर तोही विषय आपण घेतलाय. आरोग्याचा एक विषय महत्वाचा आहे आणि रस्ते तर आहेच, जी दुरावस्था झाली आहे ठिकठिकाणी खोदले, या सगळ्या विषयावर चर्चा होईल.
मुंबई
आणि जेव्हा पुढच्या महिन्यात आम्ही सभागृह करू तेव्हा पुढचे काही विषय घेऊ.
काल रात्री मुंबईचा एकशे पंचवीस वर्ष पूर्वीचा पूल जो तो काल रात्री नऊ वाजता बंद करण्याचा निर्णय एम एम आर डी ने घेतला होता, पण स्थानिक नागरिकांनीच रस्त्यावर उतरून जो आहे तो पूल बंद करण्याच्या निर्णयाला धुडकावून लावलेला आहे.
मुंबईचा अजून एक महत्वाचा विषय म्हणजे एल्फिन्स्टनचा पूल.
आता पुन्हा सोमवारी एम एम आर डी बैठक घेणार आहे. कसं
मला असं वाटतं एम एम आर डी यांनी लोकांना विश्वासात घेऊन करायला पाहिजे. कसं आहे, तुम्ही पूल बंद करताय, त्याची पर्याय व्यवस्था काय देणार आहात?
पुनर्वसन.
पुनर्वसन तर हा एक विषय झालाच, पण पर्याय व्यवस्था, पर्याय वाहतूक व्यवस्था काय करणार आहात? का एकाच ठिकाणी लोड येणार आहे त्याचा, त्याचे काहीतरी अरेंजमेंट करायला पाहिजे ना. स्थानिकांना काही विकासाचा विरोध नाहीये, पण ऑल्टरनेट अरेंजमेंट करून देणं हे एम एम आर डीचं काम आहे.
मग एमएमआरडीने हरकती मागून घेतल्या होत्या वाहतूक विभागाने, हरकती दिल्या पण त्याच्यावर चर्चा झाली नाही असं
दिलेलं ना लोकांनी तिथल्या.
चर्चा झाली नाही का?
स्थानिकांचं म्हणणं आहे. डायरेक्ट ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आलं.
बघा कसं आहे, जेव्हा हरकती येतात तेव्हा त्याला हिअरिंग देणं किंवा सुनावणी देणं गरजेचं असतं. ती सुनावणीच एम एम आर डीने दिली नाही. तुम्ही फॉर्मॅलिटी म्हणून फक्त हरकती मागवल्या आणि तुम्हाला मला जे करायचं ते तेच मी करणार असं होत नाही ना. जेव्हा तुम्ही हरकती मागवता त्या हरकतीवर हिअरिंग पण झालं पाहिजे, सुनावणी झाली पाहिजे. सुनावणीच झाली नाही.
वाहतूक विभागाने थेट ना हरकत प्रमाणपत्र दिले. कोणाचं नेमकं गणित कुठं कोणाचं बिघडलं काही?
आणि कुठं मुरतंय?
नाही, मला असं वाटतं ह्याच गोष्टीची चर्चा आजच्या सभागृहात होईल की हा मनमानी कारभार झाला ना. तुम्ही लोकांच्या भावना लक्षात घेत नाही, त्यांची पर्यायी व्यवस्था करत नाही, त्याच्यावर काय पर्याय याचं खरं तर सभागृहात येऊन महापालिकेने किंवा एम एम आर डीने उत्तर दिलं पाहिजे.
आपण जर पाहिलं तर पहलगाम हल्ला जो झाला त्याच्यानंतर शरद पवार यांना प्रश्न विचारले गेले की
चला, thank you.
तुमचं हे जे प्रतिसभागृह आहे ते प्रत्येक महिन्याला तुम्ही घेणार आणि प्रत्येक महिन्याला वेगवेगळे विषय असणार की त्याच विषयांवर चर्चा?
हो, प्रत्येक महिन्याला वेगवेगळे विषय असणार. प्लस एखाद्याला जर आयत्या वेळचा विषय घ्यायचा असेल तर तो महापौरांच्या परवानगीने त्याला घेता येऊ शकेल. जर महापौरांनी परवानगी दिली तर आयत्या वेळचा एखादा विषय जर महापौरांना वाटलं की हा सभागृहात चर्चा करण्यायोग्य आहे तर ते त्याचा निर्णय महापौर करतील.
मुंबईकरांसाठी मदतीचं ठरेल असं वाटतंय हे जे प्रतिसभागृह आपण भरवत आहे?
बघा, प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. आता शेवट त्याला प्रतिसाद द्यायचा नाही द्यायचा हे प्रशासनाचं काम आहे.
Thank you
आम्ही प्रयत्नामध्ये कुठेही कमी पडणार नाही एवढं नक्की.
thank you.